का हो? हे शंभर मध्ये काय होणार नाही, रात्री तर दे ना बापा.
तेवढेच मापशी माने का
तू गुच्छ बस, तुला काय करणार आहे काय रिकाम काम?
ऐकतच नाही माणूस, ऐकतच नाही ना.
काय ते पैसे द्यायचे म्हणजे कुठे ठेवला
तुम्हाला कशाला पाहिजे पैसे? पैसे कशाला पाहिजे?
तुला ते बी सांगणंच पडेल का कशाला पाहिजे काय?
मग सांगणं पडेल म्हणजे
आज पार्टी करणार आम्हाला, पार्टी मध्ये जाणार, वावरात पार्टी आहे आमची आज,
हो बा हे देऊ का? आ
वावरात पार्टी आहे आमची.
पप्पा पार्टी झाली का तुम्हाला?
मग कुठे ठेवायला सांग. आणि ते पाचशे नोट कुठं टाकली
पाचशे रुपये नाही वापशी खर्च केली मी ना. तर डब्यात पा किती येतं?
मग किती काय
डब्यात पा किती येतं?
कोणा डब्यात?
ते वरच्या काही डब्यात पा.
रे त्या तीन फूट डब्यात
हा हा नाही ना, कडीच्या डब्यामध्ये ना. तर तसं नाही करू ना.
हा पेढीचा आहे की हा कोण नाही त्याला ना
ये ये ये
विकत काय
बस बेटा. हा
काय शंभर रुपयाला शंभर रुपयाला काय होतो?
तेवढेच मग झाले. कसं काय करू आता? तेवढेच मग कशा आता
वा रे वा.
तुम्ही मला पहिले करून सांगितलं पार्टी झाले म्हणून ते नाही बाबा लाग.
का हो? हे शंभर मध्ये काय होणार नाही, रात्री तर दे ना बापा.
तेवढेच मापशी जाऊ काही नाही करा. उठ जाता फेका म्हणतो.
जा तुला काय
आज जाऊ दे, पुढच्या वर्षी जा जा. असं काय आज गेलं पासून माने का
तू गुच्छ बस, तुला काय करणार आहे काय रिकाम काम?
ऐकतच नाही माणूस, ऐकतच नाही ना.
असं निपून घेऊन जरा आता त्याच्यात ते पाणी फेकून द्यायचं. मग थोडं थोडं घे ना,
आहेच किती पाणी तिच्या.
थोडं थोडं घेऊन निपत जा, दाबत जा. तिकडे आपल्याला बसणं कुठे नाही. कसं वैसा हे चाललं ते मग
हम्म चकास होते ना ते.
फेकून आता ही तिकडे कुत्रं कुत्रं येतो
जाऊ दे विहिरीमध्ये.
नाही रे, इरीत नको फेकू, इरीत नको फेका, इकडे फेका ते.
म्हणलं गाणे भाणे म्हणला असेल तुला.
ग्रेव्ही
मसाले दाखवतो रे कोणचे कोणचे आहेत.
हे पाहून घे, हे असे मसाले दाखवतो मी ठेवतो त्या पुढे.
हम्म पाय मसाले आणले, आता चिकनची भाजी होऊन राहिली.
हां हां, धना पावडर, हल्दी पावडर, मीठ पावडर.
आणि आचारी बी आहे आमच्यात. हे बा
तर मग नको तू बोलायला खरीच ना.
हां,
ते व्हिडिओ काय ते असं बॉक्स काढू काय
तेल सांडीन ते, तेल सांडीन. बसकं पाडून कुकडे ठेवशील तू ते.
बघून गिघून तपून राहिला तर आमचं जरा बोलला आहे तर.
तर मग पुढे खाली याला पकडायला पेपर नाही माझ्या त्याला. टाक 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 बस. अरे याला पकडायला पेपर.
केळीचं पान घे होय.
हल्दी पावडर कुठे
तर बायाच्या हातची लयच ना भाजी खाल्ली अशी ना, तर बुवाच्या हातची भाजी खाऊन पाहतो मी कशी लागते तर.
उमेश फोन लावून त्याला पेपर सांग ना. खाली ठेवायला पेपर लागतील ना आपल्याला. त्या पानं घेता. फोन काढ,
घेते हे घे ना.
फोन काढ ना तू. पेपर सांग त्याला.
आता मी हे पाहू की त्याला पेपर सांगू आता मला सांग बरं तू.
मी टाकतो ब्लॉक. टाकू का?
टाकतो हळदन ते मग टाकीन मी त्याच्यामध्ये.
तू पाय
याला पकडायला पाहिजे ना.
पकडायला पाहिजे.
पकडायला अर्जंट पाहिजे त्याला. तेल तपू तिच्यात तपलं तर माया आहे तो
हे घे मारू मग. माया आहे तो, ती आहे पलंगावर आहे.
असं आहे का? मग ते घेतला चालते मग बुड्याला का रुमाल
काय फेकून
बुडा देते जोडपे तुले.
हे पकडतो रुमाल ते पण मी टाकतो ते सगळं सगळं.
मग हात बघून या ना भरेला आहे. मग हातावर फपकन येईन ना ते. थांब ना जरा मग.
अरे हातावर उडीन ना बरोबर धीरे धीरे टाकतो त्या.
काय ते
जाय होईन रे नाही तर आरामात पाहिजे.
नाही जायचं झाला पाहिजे मग त्याच्यामध्ये
काय होऊ शकते ना पाणी ते आहे
जायचं झालं पाहिजे ना.
चल घे. हो
बघू ना लहान झालं ना त्याला ते, त्याच्यामुळे भरून राहिला आता.
ते कसं आहे आता मा मानानं बघून बरोबर आहे.
ते बघून मानान बरोबर आहे. त्यात पोट जास्त झाल्या ना आज, असं झालं ना ते.
फ्रूट जास्त झाला ना त्याच्यामध्ये.
हा पोट जास्त झाला ना.
आपलं उकड निघेल ना मग, आहे की नाही?
हे निघीन पण मग आता हे व्हायले
हा उकळ नाही ना. नाही होते ते एकदा तू कालव फक्त बरोबर पद्धतशीर कालवलं की झालं.
होते होते त्याच्यात.
हे खाली उतार त्याला, उतार खाली.
हम्म खाली ठेवा त्याले म्हणजे नेममध्ये कालवून घ्या आणि डबल ठेवा मग वर बादमध्ये.
हम्म रुमाल त्याची ठेव खाली
चेटू द्या आणि चेटला तर आता पार्टीच खाना आहे तर मग काय.
पकड त्याला आता दोघे हातांना त्याला. एक हात मा हातात दाखवायचे
रुमाल तर गेला ना कामातून धडे.
<laughs>
आज मस्त हात टाकले मी त्याच्यामध्ये आज. बोल बोल मग.
हॅलो, नाही काही पाहिजे का रे भाऊ?
पेपर पेपर सांग.
पेपर आणजो पेपर. अरे नाही रे, किडचे पाणी नाही चालत रे.
पागल झाला म्हणा तो.
पाहिजे घेऊन यायचं पेपर, नाही ते काही वयाचे पान असतील मुडाल ते आणले चालता. हा यादी केली.
माझ्या घरीच लागेल तितके पेपर आहे.
जास्त नाही दे ना.
हे बा तेलात कालून घेतलं आमच्या भाऊने एकाकडे घेऊन. आता मस्त शिजून राहिलं ते.
हेली पगाय दे काय सांगत दे ना माई. ना सांडस असल्यावर एवढी मोठी
पाहिजे बरोबर.
अंगी पाणी इलाही सुटलाय की.
मग मीठ टाकाल तर त्याच्यामध्ये. ह्या पाण्यावरच शिजते मग संतोष.
हम्म
आता किती मिनटं झाली चिकन टाकायला?
पाच मिनिटं झाले असेल जात आता.
हा पाचच मिनटं ना?
पाच ना
दाब चिकनले पाचच मिनटं झाली. हा
झाकण लाव पहिले.
शिजला असेल ना ते आता वाफे ना
अरे तू दाब ना, पाणी टाकेल ना तिच्यात? हा शिजलं नाही का रे?
नाही
शिजू दे थोडा अजून.
नाही सांगू राहिलो मी शिजलं की नाही.
हा नाही शिजी ना तरी.
शिजू दे जरा.
मीठ पाय बरं, मीठ पाय बरं.
मी थांबू खायला पाहिजे तुझं समजते मग मी समजतो.
सांडस ना सराटा उचलू दे. ह्या नुसत्या पाण्यानं पाणी सुटते तिला संतोष.
हम्म पाण्यानं त्याच्या अंगी पाणी आणि मिठाचं पाणी, मीठ पाणी सोडते ना.
मी पण टाकत नाही कधी, मी चिकन मध्ये पण टाकत नाही गे.
हा बरोबर आहे मीठ की काय? तुला काय सांगायचं काम आहे म्हणा बाप्पा, घरी बी तूच करतो तुझ्या.
थोडं कमीच पाहिजे भाऊ, थोडं कमीच पाहिजे ना.
कमीच पाहिजे की
मीठ तर लागते तिच्यामध्ये. पण मग मा बुडा घरी येईन आणि मामा म्हणून हा कुठे जायला.
आज जाणं होईल जयंतीले.
तो अगदर गाडीवर बसला.
तो बार बार करते ना माझा विचार नसल्याचं पहिले उचलत ना.
बरोबर नाही बारीक चिरतो ना.
मग काय त्याला सांग काय
काय म्हटलं असं दुसरं काही?
नाही नाही जाऊ दे, मी डिलेट मारून टाकेन त्याला.
थांबतो जरा.
नाही मग तो आवाज काढून टाकत आहे ना.
अ उमेश तिच्यात पाणी देतो रे.
हम्म.
आता मसाला होते तो पंधरा मिनिटं काम.
हा मी माय स्पेशल मसाला स्पेशल can आणतो माझ्यासाठी.
अरे कोणती बिया बापा स्पेशल आणखी आपण
<laughs> कोणती या हा
आहे की नाही? हम्म.
ओ रांद्रे भाऊ लवकर मग हात धु- संतोष ठाकरे भाऊ हे कॅन म्हणलं सध्या मसाल्याला झटकून जाईन तो.
ते दिप्याला कोणते कोणते मसाला आणला रे बाबा.
सगळेच आणले बाबा.
घट होईल ना भाजी.
पण ना म्हटलं आज दिप्या कुकडे गेला.
ते खाले पाहिजच जाय, खाले फेल असते ते.
दिप्या म्हणे मा बापाले, मा बापाला पहिला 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 म्हटलं येते की बापा आता.
खालचं कचरा चिटकून पडेल ना.
काय झाकणार ठेवणार रे.
त्या त्याच्या बापाने बोलत होता.
हम्म.
त्याला आम्ही पाटीला मुलं जाय म्हटलं
जाय म्हटलं भाऊ, तू पाईप उतार नाही म्हणेन अजून तपिन त्या बाप. हम्म.
मांस खाऊन राहिला आणि खाली पिंचीच ठेवतो म्हणते.
आणि नाही ना मग ते कचर का रे भो.
कचरा नाही केला पाहिजे त्याकडे असं म्हणणं आहे. लागलं दोन दोन चिलटं जाऊन पडले त्याचे दिसणार बी नाही त्याच्यात,
दे टाकू मामी पाणी. अ मामा टाकून दे पाणी, दे
हम्म.
कचरा अटकीन.
दे श्रीरामच्या हाती बरोबर.
घे पाणी घेन तू.
त्या डब्यात पाणी घे श्रीराम. तुला सांगलं मी ना, उकड खायला काढ त्यातली, बंद झाकण ताटचं ताटच होत नाही याच्यामध्ये.
मग हे टाकलं नाही का भाजीत?
हे ब अरे तुझ्यातलं पाणी नको टाकू.
अरे ते राहू दे, ते यातली आता जेवढी भाजी असेल तेवढं टाकेल तेवढं राहू दे ना मग.
हे यातलं उकळ काढतो श्रीराम, काढ यातलं उकळ तू हातानं. तुला म्हटलं खायला उकळ काढ.
अरे का तर खायला याच्यात काढायला की नाही ना ताई, इकडे काढायला की नाही, याच्यात किती पाहिजे खायला एवढं काढून घ्या.
पाणी टाकणार होता. राहू दे का तेवढं खायला,
एवढं नाही.
काढा मग त्यातलं. ते पाण्यासाठी टाकतो मी.
पाण्याचे टाकतो ना तू.
तर जेवढा पेस्ट टाकशील तेवढं भारी लागेल, घट येईल.
तू पेस्ट टाकले नाही काय? टाकले ना.
टाकलं ना रे.
मग हे कोण दिली?
असं पण ते तिच्यात गेलं, या ताटात बी पण टाकतो. टाकले बाबा, टाकू दे माझ्या सगळं तेलगड झालं हात ना.
चला मित्रांनो, आमची भाजी तिकडे शिजून राहिली आता आणि आम्ही आता टेस्ट पाहू राहिलो उकळची. आणि तुम्ही सुद्धा या आता जेवण करायला लवकरच. भाजी झाली आहे आमची. आमच्याकडे पावराला लवकर शिजते की नाही मस्त लवकर.